नमस्कार, मी डॉक्टर कोमल भोसले. आज आपण पंचकर्मापैकी बस्ती या चिकित्सेबद्दल विस्ताराने जाणून घेऊया. आपण पंचकर्मामध्ये 5 कर्म पाहिली होती: वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण. त्यामध्ये आपण असं पाहिलं होतं की कफाचे जे आजार आहेत त्यामध्ये वमन ही चिकित्सा किंवा ही उपचार पद्धती जास्त लाभदायक ठरते. तसेच पित्ताचे जे आजार आहेत, जसं की छातीत जळजळणं किंवा इतरही पित्ताचे विकार, मळमळणं, उलटी होणं, यासाठी विरेचन ही चिकित्सा जास्त लाभदायी ठरते. तसंच आज आपण बस्ती ही वातावरची प्रामुख्याने केली जाणारी चिकित्सा कशी लाभदायक ठरते, बस्ती म्हणजे नेमकं काय हे पाहूया. खूप साऱ्या पेशंटला जेव्हा आपण बस्ती एक्सप्लेन करतो की तुमच्या वातविकारांवर किंवा संधिवात, आमवात, गुडघेदुखी, मणक्याचे आजार, मानेचे आजार याच्यावर बस्ती ही एक उत्तम चिकित्सा आहे आणि आपण बस्ती सुरू करूया. आणि बस्ती म्हणजे काय आपण जेव्हा एक्सप्लेन करतो की आपल्याला काय करायचे नेमकं, बस्तीला पेशंट घ्यायचे म्हणजे फुल बॉडी मसाज आला, ज्याला आपण आयुर्वेदिक भाषेमध्ये सर्वांग स्नेहन म्हणतो. त्याच्यानंतर फुल बॉडीला स्टीम देणं म्हणजे आयुर्वेदिक काढ्यांची जी स्टीम दिली जाते त्याला आपण सर्वांग स्वेदन म्हणतो. आणि त्याच्यानंतर इनिमा. हा इनिमा जेव्हा आपण पेशंटला एक्सप्लेन करतो तेव्हा ते असं म्हणतात की डॉक्टर, माझं पोट रोज साफ होतं, आम्हाला काही इनिमाची गरज नाही. इनिमा म्हणजे ठराविक तेल किंवा औषधींचे काढे हे गुदद्वारामधून प्रवेशित करणे. ते काही काळ तेथे राहतात, त्यांचं काम करतात आणि मग गुदद्वारातनं परत परत माघारी येतात. तर ते असं म्हणतात, गुदद्वारातून परत माघारी येतात म्हणजे पेशंटला मोशन पास होते. तेव्हा पेशंट मला असं विचारतात की आमचं पोट रोजच्या रोज साफ होत आहे, आम्हाला काही बस्ती म्हणजे तुम्ही म्हणताय ते इनिमाची गरज नाही. हा सगळा कन्सेप्ट काय आहे यासाठी आपल्याला बस्ती म्हणजे काय हे नेमकं समजलं पाहिजे. जशी कफावर वमन, पित्तावर विरेचन, तशी सर्व दोषांवर खास करून वातावर बस्ती ही चिकित्सा केली जाते. वात म्हणजे काय हो? वात म्हणजे जो चालतो, फिरतो किंवा पोटामध्ये गुडगुडतो तो वात आहे का? काही काही लोक म्हणतात जो गॅसेस पास होतो तो वात आहे का? तर नाही. जो काही तुमच्या सांध्यांना बिघडवतो, कुठल्याही हालचालीमध्ये प्रतिबंधक किंवा अडथळा आणतो तो तो विकृत वात आहे. आपण आजारांवर येऊया. मणक्याचे आजार, सांध्यांचे आजार. सांध्यांच्या आजारामध्ये आपण परत डिफरन्शिएट करायला गेलो तर आमवात वेगळा आहे, संधिवात वेगळा आहे. संधिवातामध्ये सांधे दुखणे ही कन्सेप्ट जास्त असते. आमवातामध्ये सांध्यांवर सूज येणे, सांधे लालसर होणे, सांधे जखडून जाणे ही कन्सेप्ट जास्त असते.
त्याच पद्धतीने जसं आपण आमवात म्हणजे ज्याला थोडंफार रित्या रुमॅटॉइड अर्थरायटिसशी कम्पेअर केलं जातं, तसे अजून एक आजार आहे वातरक्त, ज्याला की आपण गाऊट असं बोलीभाषेमध्ये किंवा मॉडर्नच्या लँग्वेजमध्ये समजू शकतो. यामध्ये काय होतं, खास करून अंगठ्यापासून किंवा पायाच्या अंगठ्यापासून सुरू होणारा हा आजार आहे. तुम्हाला समजेल ह्या भाषेत सांगायचं झालं तर युरिक ऍसिड वाढलंय असं जेव्हा म्हणतात तेव्हा तो गाऊट असतो. तर ह्या सगळ्या मी एक्सप्लेन केलेल्या आजारावर संधिवात, आमवात, मणक्याचे आजार, कंबर दुखणे, वातरक्त म्हणजे गाऊट किंवा युरिक ऍसिड वाढणे, रुमॅटिक अर्थरायटिस, रुमॅटॉइड अर्थरायटिस या सर्वांसाठी बस्ती ही एक उत्तम चिकित्सा आहे. ठीक आहे, तर आता बस्तीमध्ये नेमकी बस्ती किती प्रकारची आहेत हे पाहू. ज्यामध्ये मी म्हटलं की गुदद्वारामध्ये औषध प्रविष्ट केली जाते त्याला नॉर्मल बस्ती ही कन्सेप्ट आहे. तशी अजून एक कन्सेप्ट आहे ज्याच्यामध्ये जननेंद्रियाद्वारे पुरुष जननेंद्रिय आणि स्त्री जननेंद्रिय यांच्यामध्ये तेल, औषधी ऑइल किंवा मेडिकेशन असणारे काढे प्रविष्ट केले जातात, त्याला आपण उत्तर बस्ती म्हणतो. उत्तर बस्ती ही वंध्यत्वावर आलेली चिकित्सा आहे आणि ही पूर्ण डिफरंट चिकित्सा आहे, ती आपण नंतर कुठल्या तरी व्हिडिओमध्ये पाहूया. आता आपण कॉन्सन्ट्रेट करू बस्ती या चिकित्सेवर. बस्ती या चिकित्सेमध्ये सर्वप्रथम आपण पेशंटला फुल बॉडी मसाज देतो, फुल बॉडी स्टीम देतो आणि मग अल्टरनेट डे म्हणजे आज जर आपण तेलाचा बस्ती दिला, तेलाचा इनिमा दिला तर दुसऱ्या दिवशी काढ्याचा इनिमा दिला जातो, परत तेलाचा इनिमा दिला जातो. या सर्वांमध्ये नेमकं आपल्याला करायचं काय आहे, तर तेलाचा इनिमा हा पक्वाशयामध्ये जाऊन म्हणजेच इंटेस्टाईनच्या लेअरपर्यंत जाऊन तिथून ॲब्सॉर्ब होऊन दोषांचे खास करून वाताचे शमन करतो. आणि निरूह बस्ती आपण जेव्हा म्हणतो म्हणजे काढ्याचा इनिमा हा त्या दोषांना बाहेर काढायसाठी वापरला जातो. जेव्हा जेव्हा आपण पंचकर्म हा शब्द म्हणतो तेव्हा तेव्हा आपल्याला शरीरातील दोष काढून टाकणं अपेक्षित आहे, जेणेकरून लवकर तो आजार पुन्हा उद्भवणार नाही. तशीच ही बस्ती ही शोधन चिकित्सा आहे. म्हणजे आपण पहिल्यांदा स्नेहन केलं, स्नेहनाने ते जे पेरिफेरीला स्किनमध्ये, जॉईंटमध्ये जे दोष होते ते पोटामध्ये किंवा कोष्ठामध्ये आले आणि नंतर आपण काढा देऊन, काढ्याचा इनिमा देऊन त्यांना काढायसाठी ट्राय केलं. तर आतापर्यंत आपण बस्ती ही चिकित्सा कोणत्या कोणत्या आजारामध्ये होते हे पाहिलं, त्याच्यानंतर बस्ती म्हणजे नेमकं काय हे पाहिलं. आता आपण बघूया की बस्ती ज्याला करायचं आहे त्याला काय काय पथ्य आणि अपथ्य आहेत.
पथ्यावर येऊया. ज्याला बस्ती चिकित्सा करायची आहे, म्हणजे ज्याला पंचकर्माला घ्यायचं आहे, साधारणतः फेमस जे बस्ती दिली जाते त्याला आपण योग बस्ती म्हणतो. योग बस्ती हा 8 दिवसाचा असतो, ज्याच्यामध्ये अगेन अल्टरनेट डे तेलाचा काढ्याचा इनिमा दिला जातो. तर या बस्तीमध्ये आपल्याला 8 दिवस नेमकं काय काय पथ्य पाळायची आहेत? तर चालणाऱ्या आहारामध्ये आपल्याला ज्वारीची भाकरी चालते, मुगाची खिचडी म्हणजे मूग आणि तांदूळ हलकासा भाजून घेऊन त्याची बनवलेली खिचडी विदाऊट मिरची विदाऊट तिखट ती चालते. सर्व काळ पथ्यकर असा राजगिराचा लाडू चालतो, रवा चालतो, सर्व प्रकारच्या फळभाज्या म्हणजे की वेलीवर येणाऱ्या भाज्या, दुधी भोपळा, दोडका, गिलकं, भेंडी ह्या सगळ्या भाज्या चालतात, ज्याच्यामध्ये आपण हळद घालून शिजवतो. कुठेही याच्यात तिखट किंवा चपाती नाही चालत. अपथ्यामध्ये म्हणजे चालणार नाही याच्यामध्ये काय काय येतं मी सांगते. पालेभाज्या चालत नाहीत. पालेभाज्या खूप पौष्टिक आहेत, पण आपण इथे वात दोष काढतोय त्यामुळे इथे पालेभाज्या कॉन्ट्राइंडिकेटेड आहेत. पालेभाज्या, फळभाज्या, गव्हाची चपाती ही चालत नाही, भगर किंवा खिचडी नाही चालत. मूग सोडून इतर जी कडधान्य आहेत जी नॅचरली वातप्रकोप करतात, जसं की हरभरा, बेसन, राजमा, पावटा, छोले हे सर्व चालणार नाहीत. या पद्धतीचा आहार विहार आपण पेशंटला देतो. जेवढा दिवस हे पंचकर्म म्हणजे बस्ती चालेल तेवढ्या दिवस पेशंटला थंड पाणी वर्ज्य आहे, त्याला सिप बाय सिप पण कोमट पाणीच प्यावं लागेल. त्याच्यानंतर विहारामध्ये काय चालणार नाही, तर खूप जास्त थंड हवेत चालणार नाही, खूप जास्त फॅन चालणार नाही, उन्हात फिरलेलं चालणार नाही, पावसात भिजलेलं चालणार नाही. ग्रंथात तर असंही लिहिलं आहे, खूप हसलेलं चालणार नाही, खूप बोललेलं चालणार नाही. म्हणजे जेणेकरून वातप्रकोप होतो अशा छोट्या छोट्या गोष्टीही आपण पंचकर्मामध्ये म्हणजे बस्तीमध्ये अवॉइड करतो, ज्या की पेशंटला चालणार नाही या कॅटेगरीत घेतो. आता आपण इतके सगळे आजार पाहिले, यामध्ये पण संधिवात आमवात सोबत सायटिका हा एक फेमस आजार आहे. सायटिकामध्ये असं होतं की कमरेमधली जी नस आहे, सायटिक नर्व, ती पायापर्यंत जाते. ती कमरेमध्ये जर 2 मणक्यामध्ये दबली तर पेशंटला पृष्ठभागापासून, पार्श्वभागापासून मागच्या साईडनं ती पेन करत जाते, म्हणजे त्याला कमरेपासून पायापर्यंत वेदना होतात. याच्यामध्येही बस्ती लाभदायक आहे. तर या सर्व आजारमध्ये बस्ती करावा हे आम्हाला समजलं. आता जर आम्हाला काहीच आजार नसेल तर आम्ही पंचकर्म करावं का? खास करून बस्ती करावा का? कारण तुम्ही म्हणालात बस्ती ही शोधन चिकित्सा आहे, ती शरीरातले दोष बाहेर काढण्यासाठी केली जाते. तर हो, निरोगी माणूस सुद्धा वर्षातून एकदा बस्ती करू शकतो. वर्षातून एकदा कोणत्या काळात बस्ती करू शकतो? तर आत्ताचा जो सुरू असलेला काळ आहे वर्षा ऋतू, वर्षा ऋतूमध्ये नॅचरली वाताचा प्रकोप होतो.
अग्निमांद्य असतं, ह्या काळामध्ये निरोगी व्यक्तीने, ज्याला काहीही त्रास नाहीये, त्यानेही शरीर डिटॉक्सिफिकेशनसाठी बस्ती करता येतो. फक्त त्या बस्तीमध्ये तेल कोणतं, काढे कोणते हे आपल्या जवळच्या आयुर्वेदाचार्यांना किंवा आयुर्वेदिक डॉक्टरांना विचारून घ्या. आपण बस्ती ह्या कन्सेप्ट पूर्ण पाहिला. याच्यानंतर आपण असे काही शब्द ऐकले असतील जसे की कटी बस्ती, जानू बस्ती, मन्या बस्ती. मग याच्यामध्येही मॅडम इनिमा दिला जातो का? तर नाही. जसं बस्ती ही चिकित्सा आपण पूर्ण शरीरामधला वातदोष काढण्यासाठी किंवा वातदोषाचे शमन करण्यासाठी सांगितली, तसे हे जे वर्ड आहेत, फॉर एक्झाम्पल घेऊ आपण कटी बस्ती. कटी प्रदेश म्हणजे लंबर रिजन, म्हणजे पाठीकडचा भाग. या पाठीकडच्या भागावर उडदाच्या पिठाचं आळं केलं जातं. त्या आळ्यामध्ये जे तेल आहे आयुर्वेदामध्ये खूप सारी वातशामक तेल आहेत. आपल्याला माहीत असणारं तेल महानारायण, महानारायण तेल जसं सांगितलं आहे तसं इतरही तेल आहे, जसं की सहचरादी तेल, निर्गुंडी तेल, धान्वंतर तेल. तर ह्या प्रकारची त्या पेशंटला इंडिकेशन असणारी तेलं त्या आळ्यामध्ये, उडदाच्या पिठाच्या आळ्यामध्ये कोमट करून सोडली जातात आणि मग परत काढली जातात. हाच विधी 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा केला जातो, ज्याला आपण कटिबस्ती म्हणतो. सेम मन्याबस्ती, मन्याबस्ती म्हणजे मानेकडचा प्रदेश. मानेकडच्या म्हणजे सर्वायकल स्पॉन्डिलोसिस सारखा जो डिसीज आहे की चक्कर येणं, मान दुखणं, याच्यामध्ये आपण मन्याबस्ती करतो. अजून एक बस्ती आहे जानू बस्ती. जानूचा संस्कृत वर्डमध्ये अर्थ होतो मराठीत गुडघा. नी जॉईंटला उडदाच्या पिठाचं आळं केलं आणि त्यामध्ये तेल आपण सोडलं किंवा जिरवलं तर त्याला आपण जानू बस्ती असं म्हणतो. तर आज आपण बस्तीबद्दल ही सारी माहिती घेतली. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.